सर्वसामान्य गोरगरिबाचा आवाज, सर्वांना अतिशय आपुलकीनं, जिव्हाळ्यानं, प्रेमानं घेऊन जाणारा माणूस, तुमचा आमचा सर्वांचा नेता तुम्हा आम्हा सगळ्याला सोडून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी जी मंडळी येत आहे त्यांना विनंती आहे की आपण थोडंसं कोरोनाच्या नियमाचं पालन करावं, थोडंसं अंतर ठेवावं. प्रत्येकाने मास्क हा तोंडाला बांधून असलाच पाहिजे, याची काळजी घ्यावी. आपण काळजी घेतल्याशिवाय गत्यंतर नाही, तरुणोपाय नाही. कारण कोरोनामुळंच आपल्या नेत्या आपल्यापासून हिरावून घेतलेला आहे. तेव्हा माझी विनंती आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांनी आधी या कोरोनाच्या नियमाचे पालन करून थोडंसं अंतर ठेवून या ठिकाणी वागावं.
या
एक मोठ्या उंचीचा माणूस, अत्यंत लहान.
हां.